धारणी महसूल प्रशासनाला रविवारी सकाळच्या सुमारास मध्य प्रदेशाच्या सीमेवर वसलेल्या भोकरबर्डी गावामध्ये एका जेसीबीच्या साह्याने अवैध मुरुमाचे उत्खनन करून ट्रॅक्टर व ट्रॉलीद्वारे त्याची विल्हेवाट लावल्या जात असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारावर उपविभागीय अधिकारी सावंतकुमार आणि धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार राजेश माळी आणि वसावे यांच्या नेतृत्वामध्ये धाड टाकण्यात आली. भोकरबर्डी येथे एका जेसीबीच्या मदतीने अवैध मुरुमाचे उत्खनन सुरू होते. मुरुम उत्खननाबाबत परवानगी विचारल्यानंतर कोणत्याही प्रकारची महसूल विभागाची परवानगी दिसून आली नाही. याला अनुसरून महसूल विभागाकडून जेसीबी आणि एक ट्रॅक्टर व एक ट्रॉली जप्त करून तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले आहे. तर त्याच दिवशी म्हणजे रविवारी दुपारच्या सुमारास दुनी गावाला लागून एका ट्रॅक्टर व ट्रॉलीमध्ये अवैधरित्या विना रॉयल्टी रेतीची तस्करी करीत असल्याची माहिती सुद्धा संबंधित महसूल प्रशासनाला प्राप्त झाली. त्या अनुषंगाने कार्यवाही करीत ट्रॅक्टर व ट्रॉली तहसील विभागामध्ये जप्त करून लावण्यात आलेले आहेत. जप्त केलेल्या जेसीबीचा क्रमांक एम पी शून्य नऊ जी एफ नऊ शून्य नऊ आठ असून ट्रॅक्टरवर क्रमांक नसल्याचे दिसून आले. वृत्त प्रसारित होईपर्यंत धारणी महसूल प्रशासनाकडून महसूल अधिनियमानुसार अवैध उत्खनन संबंधित गुन्हा नोंद करून कार्यवाही सुरू आहे. कार्यवाही पथकामध्ये नायब तहसीलदार राजेश माळी, नायब तहसीलदार वसावे, तलाठी रवी भिलावेकर, जितेंद्र कासदेकर, प्रवीण मावसकर, राकेश पटोरकर यांचा समावेश होता. धारणी महसूल प्रशासनाच्या या धडक कार्यवाहीनंतर तालुक्यामध्ये विना रॉयल्टी रेती तस्करी आणि अवैध उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.